सगळ्यात आधी मनावरती कंट्रोल, तर तुमचं सगळ्या गाडीवरती कंट्रोल.
Nilofar Deshpande यांच्या याच गुरुमंत्रानं जळगावमध्ये पिंक ऑटो उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवली गेली. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी निलोफर यांनी 2021 मध्ये या अभिनव उपक्रमाची सुरुवात केली. सुरुवातीला 5 महिलांना रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षण देऊन त्यांना शासकीय दरात बॅच, बिल्ला, परमिट आणि कर्ज अशी सगळी प्रक्रिया पूर्ण करून देण्यात आली. 5 वर्षांच्या काळात या उपक्रमाची व्याप्ती वाढली आणि आज जळगाव शहरात एकूण 22 महिलांच्या हातात कुटुंबाच्या दोरीबरोबरच स्वावलंबी बनवणाऱ्या रिक्षाचं स्टेअरिंगही आलं. आज निलोफर यांच्या मार्गदर्शनात या सगळ्या महिलांनी रिक्षा मालक आणि चालक म्हणून जबाबदारी स्वीकारत शहरातल्या रस्त्यांवर पिंक ऑटो सेवा सुरू केली आहे. या पिंक ऑटो शहरातील प्रवासी महिलांसाठी सुरक्षित आणि विश्वासार्ह सेवा पुरवतात. यंदाच्या महिला दिनी या 22 महिलांना आणखी 10 महिलांची साथ मिळणार आहे. निलोफर ताईंच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे उत्तर महाराष्ट्रात एक प्रेरणादायी इतिहास घडतोय. महिलांना रोजगाराच्या संधीतून स्वावलंबी बनवत त्यांच्यात बदल घडवणाऱ्या निलोफर देशपांडे यांच्या प्रयत्नांना न्यूज 18 लोकमतचाही सलाम.